नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. सर्वसामान्य कुटुंबातील मुलाला सामर्थ्यवान कोण बनवत असेल तर ते त्याची परिस्थिती आणि त्या परिस्थितीवर मात करून सागर कदम यांनी सुरू केला आपला स्वतःचा स्माईल अर्थ क्लॉथिंग ब्रँड. चला तर मग पाहूयात नक्की काय आहे विशेष. सोशल मीडियाच्या जोरावर हा ब्रँड पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात पोहोचणार आहे. या ब्रँडची कपडे सोशल मीडियावरून फ्लिपकार्ट व ॲमेझॉन तसेच मीशो, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप याद्वारे याचे प्रोडक्ट्स घेऊ शकता. आई वडिलांच्या आशीर्वादाने आणि वडीलधाऱ्या लोकांच्या मार्गदर्शनाने हे यश खेचून आणण्याची प्रतिक्रिया बोलताना स्माईल अर्थ क्लॉथिंग ब्रँडचे सागर कदम यांनी दिली. यावेळी उद्घाटन प्रसंगी माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील तसेच नगरसेवक संजय सपकाळ उपस्थित होते. VITA पोलीस स्टेशनचे पोलीस बांधव व सर्व मित्रपरिवार यावेळी खास करून आईच्या व त्याचा भाचा रिषभ आणि माजी आमदार सदाभाऊ यांच्या हस्ते या क्लॉथिंग ब्रँडचा शुभारंभ पार पडला. सर्वांच्यामध्ये आनंदाचे वातावरण बघण्यास मिळाले. येणाऱ्या काळात असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो असे बोलताना सागर कदम यांनी सांगितले. Bureau report, 7 Star News.